नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय एकदम झटपट होणारी पण अतिशय रुचकर अशी ताकातली पालकाची भाजी. खूप सिंपल आहे पण तेवढीच चवीला अतिशय छान लागते. चला तर मग बघूया कशी करायची ते. ताकातली पालकाची भाजी करण्यासाठी आधी आपण फोडणी करून घेऊया. या भाजीला ना डबल फोडणी करतात, म्हणजे आत्ता एक फोडणी तर आहेच आणि भाजी झाली की वरून पण मस्त लसणीची फोडणी देतात, लसणी आणि लाल मिरचीची, ती नंतर द्यायची. आता आधी आपण रेग्युलर फोडणी करून घेऊ. मोहरी घालते. मोहरी छान तडतडली आहे. जिरं घालूया, हिंग. त्याच्यानंतर मी इथे मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालते. थोडासा कढीपत्ता आणि थोडासा लसूण. लसूण आत्ता आपण थोडासाच घातलाय कारण आपण अजून एक लसणाची फोडणी नंतर देणार आहोत. आता मी साधारण एक तासाभरापूर्वी चणा डाळ भिजत ठेवलेली होती, ती घालतीये. आणि शेंगदाणे पण भिजत ठेवले होते ते पण घालते. परतून घेऊया. तशी पटकन होणारी ही भाजी आहे, वेळ नाही लागत. 2-3 गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या. एक तर आठवणीने चणा डाळ आणि शेंगदाणे आधी भिजत घालायचे. दुसरं म्हणजे पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा. जाड जाड शक्यतो चिरू नका, जेवढा बारीक असेल ना तेवढा चांगला. लसूण घातला तर या भाजीला अजून टेस्ट येते, त्यामुळे एक 10-12 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घ्या. आता आपण पालक चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालतोय. पालक छान मी एक 2-3दा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता आणि मग चिरून घेतलाय.
आता आपण फोडणीला मिरची घातली आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार नाही आहोत किंवा बाकी कुठलेही मसाले नाही, मात्र हळद घालणार आहोत आपण. आता एक 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पालक पण आता आपला मगाचपेक्षा कमी झालाय, म्हणजे अर्धवट शिजलेला आहे. आता या स्टेजला मी ताक घालते आणि परत आपण हे झाकून ठेवणार आहोत व्यवस्थित शिजण्यासाठी. आता इथे पालक आपला शिजतोय ताकामध्ये, तोपर्यंत इथे बघा, इथे मी 1 टेबलस्पून हे घेतलेलं आहे बेसन, म्हणजे चणा डाळीचं पीठ, आणि ते आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. म्हणजे आपण स्लरी करतो की नाही मैद्याची वगैरे, त्याचप्रमाणे हे पण करायचं, किंवा ताकाला आपण बेसन लावतो कढी करताना तसंच. आता ना या भाजी छान मिळून येण्यासाठी हे जे आपण बेसनाचं बॅटर तयार केलं आहे किंवा स्लरी तयार केली आहे ती घालतोय. आणि परत झाकून ठेवते. परत एक 2 ते 3 मिनटं आपण झाकून ठेवूया.
आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, तुमच्या चवीनुसार मीठ घाला. आणि मी साखर घालणार आहे, तुम्हाला साखर नसेल घालायची तर तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. मी 1 चमचा साखर घातली आहे. मी गॅस बंद केलेला आहे कारण आता आपली भाजी झालेली आहे. आता फक्त वरून आपल्याला फोडणी द्यायची. मी मगाशी म्हटलं तसं लसूण ठेचून ठेवलेला आणि त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या. ही फोडणी देऊया आता आपण भाजीवर आणि लगेच झाकण ठेवायचं 1-2 मिनिटासाठी. याच्यामुळे ना फोडणीचा वास भाजीला खूप छान लागतो. थोडीशी कोथिंबीर घालतीये भाजीत आणि जी आपण फोडणी दिलेली ती. तर आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. तुम्ही कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता, म्हणजे पोळी, भात, चपाती, फुलका कशाही बरोबर खूप सुंदर लागते. आणि थंडीच्या दिवसामध्ये अशी गरम गरम ताकातली पालकाची भाजी आणि भात जर असेल ना रात्रीच्या जेवणाला तर दुसरं काहीही बघायला नको. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि हो, मला माझ्याकडून तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी अपेक्षित आहेत किंवा मी अजून कुठल्या कुठल्या रेसिपी तुम्हाला दाखवू हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.